CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या शासकीय वर्षा निवासस्थानी श्री गणेशाची विधानपरिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी दर्शन घेऊन केली आरती. गणेश उत्सव मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात कोरोनाच्या नंतर होत आहे. तसाच उत्साह मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी दिसत आहे. देशातील अनेक नेते, सामाजिक कार्यकर्ते, अभिनेते, विविध पक्षांचे कार्यकर्ते व पदाधिकारी, सामान्य नागरिक यांनी वर्षावर जाऊन दर्शन घेतले आहेत. काल विधानपरिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी वर्षा निवासस्थानी जाऊन दर्शन घेतले व त्यांच्या हस्ते आरती देखील झाली. या दरम्यान डॉक्टर गोऱ्हे यांच्या वाढदिवसानिमित्त मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी खासदार श्रीकांत शिंदे, आमदार सदा सरवणकर, आमदार दिलीप लांडे, माजी आमदार राम पाटील, गोपीकिशन बाजोरिया, शिवसेना उपनेत्या कला शिंदे आदी आमदार व पदाधिकारी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश चौधरी, संभाजीनगर.